नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस दैनंदिन चालू घडामोडी M P S C Jagran तर्फे आजचे महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न एक. अलीकडेच एन एच ए आयने कोणत्या राज्यात एक्सप्रेसवेच्या बांधकामादरम्यान दोन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड बनवले आहेत? ए गुजरात, बी आंध्र प्रदेश, सी उत्तर प्रदेश, डी यांपैकी नाही. योग्य उत्तर बी आंध्र प्रदेश. स्पष्टीकरण. भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाने बेंगळुरू कडप्पा विजयवाडा एक्सप्रेसवेच्या बांधकामादरम्यान आंध्र प्रदेशमध्ये दोन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड बनवले आहेत. एन एच ए आयने मेसर्स राजपथ इन्फ्राकॉन प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून बेंगळुरू कडप्पा विजयवाडा इकॉनॉमिक कॉरिडॉर एन एच पाचशे चव्वेचाळीस जी वर चोवीस तासांच्या आत सलग अठ्ठावीस पूर्णांक पंच्याण्णव शतांश लेन किलोमीटर आणि दहा हजार सहाशे पंचाहत्तर मेट्रिक टन बिटुमिनस कॉन्क्रीट टाकून दोन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्स प्रस्थापित केले आहेत. आंध्र प्रदेश. राजधानी अमरावती. मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू. राज्यपाल से अब्दुल नझीर. केळीच्या उत्पादनात आंध्र प्रदेश सर्वात आघाडीवर आहे. आंध्र प्रदेश चालू घडामोडी. आंध्र प्रदेशच्या पॉड्रू खादीला जी I tag मिळाला. आंध्र प्रदेशच्या पर्यटन विभागाने पुरामुळे भवानी बेट बंद केले. भारतातील सर्वात मोठा भूऔष्णिक ऊर्जा तंत्रज्ञान पायलट प्रकल्प आंध्र प्रदेशमध्ये स्थापित करण्याची घोषणा करण्यात आली. आंध्र प्रदेशच्या पर्यटन विभागाने जागतिक पर्यटन पुरस्कार दोन हजार पंचवीस जिंकला. आंध्र रणजी संघाचे प्रशिक्षक गॅरी स्टीड बनले आहेत. आंध्र प्रदेशातील तिरुमाला हिल्स आणि लाल वाळूचे ढिगारे युनेस्कोच्या संभाव्य यादीत समाविष्ट झाले. प्रश्न दोन. अलीकडेच जी आय काउन्सिलने हेल्थ इन्शुरन्स इकोसिस्टमसाठी कोणाची सीईओ म्हणून नियुक्ती केली आहे? ए रवी रंजन, बी सुरेश गोयल, सी एस प्रकाश, डी यांपैकी नाही. योग्य उत्तर सी एस प्रकाश. स्पष्टीकरण. जनरल इन्शुरन्स काउन्सिलने एस प्रकाश यांची मुख्य कार्यकारी अधिकारी, हेल्थ इन्शुरन्स इकोसिस्टम आणि स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप्स म्हणून नियुक्ती केली आहे. ही नियुक्ती सात जानेवार दोन हजार सव्वीस पासून प्रभावी होईल. इतर नियुक्त्या. न्यूयॉर्क शहराचे महापौर म्हणून जोहरान ममदानी यांनी शपथ घेतली. भारतीय वायुसेनेचे Vice Chief of Air Staff हे पद एअर मार्शल नागेश कपूर यांनी स्वीकारले. ह्युंदाई मोटर इंडियाने तरुण गर्ग यांची आपले एम डी आणि सीईओ म्हणून नियुक्ती केली. आर के अग्रवाल यांना एफ सी आयचे प्रमुख बनवण्यात आले. राकेश अग्रवाल यांच्याकडे एन I A प्रमुखपदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आला. अजय सिंघल यांची हरियाणाचे नवीन डीजीपी म्हणून नियुक्ती करण्यात आली. अटल स्मृती न्यासचे अध्यक्ष म्हणून एम व्यंकय्या नायडू यांची नियुक्ती करण्यात आली. पी व्ही सिंधू यांची बी डब्ल्यू एफ ॲथलीट कमिशनच्या अध्यक्षपदी निवड झाली.
प्रश्न तीन. अलीकडेच भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या देशाच्या सर्वोच्च न्यायालयासोबत सामंजस्य करार केला आहे? A Myanmar, B Bhutan, C Maldives, D यांपैकी नाही. योग्य उत्तर बी भूतान. भूतान. राजधानी थिंपू. चलन अंगुलट्रम. पंतप्रधान शौरंग तोबगे. टीप: डिसेंबर सतरा रोजी भूतानचा राष्ट्रीय दिवस साजरा करण्यात आला. येथील सर्वोच्च सन्मान ऑर्डर ऑफ the Druk Gyalpo पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मिळाला आहे. भूतान चालू घडामोडी. भूतानमध्ये कालचक्र सक्षमीकरणाचे उद्घाटन करण्यात आले. भूतानने दोन हजार पंचवीस मध्ये जागतिक शांतता प्रार्थना महोत्सवाचे यजमानपद भूषवले. भूतानने ग्लोबल पीस प्रेयर फेस्टिव्हलचे यजमानपद भूषवले. चौदावी भारत भूतान सीमा व्यवस्थापन आणि सुरक्षा बैठक थिंपू येथे आयोजित करण्यात आली. भारत आणि भूतानने पहिल्या रेल्वे संपर्क प्रकल्पाला मंजुरी दिली. भूतानने जगातील पहिली क्रिप्टो पर्यटन पेमेंट प्रणाली सुरू केली. भूतानने भारतीय शिक्षणतज्ज्ञ अरुण कपूर यांना शाही सन्मान प्रदान केला. प्रश्न चार. अलीकडेच कोणी जागतिक संशोधन फाउंडेशनचा शुभारंभ केला आहे? A I I T Mumbai, B I I T Delhi, C I I T Madras, D यांपैकी नाही. योग्य उत्तर सी I I T Madras. स्पष्टीकरण. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी I I T M global research फाउंडेशनचा शुभारंभ केला, जे I I T मद्रासचे जगातील पहिले बहुराष्ट्रीय विद्यापीठ बनण्याच्या ध्येयाकडे एक महत्त्वाचे पाऊल आहे. ईद संबंधित चालू घडामोडी. दिल्ली सरकार कानपूरच्या सहकार्याने ए आय आधारित तक्रार निवारण प्रणाली सुरू करेल. I I T पाटणाने संशोधनाला चालना देण्यासाठी सुपर कॉम्प्युटर लॉन्च केला. I I T दिल्लीच्या संशोधकांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स लेम्ब असिस्टंट नावाची ए आय प्रणाली विकसित केली. I I T मुंबईच्या S I N E Society for Innovation and एंटरप्रेन्युअरशिपने भारताचा पहिला deep tech venture capital fund launch केला. India A I mission I I T मद्राससोबत मिळून चेन्नईमध्ये ग्लोबल ए आय कॉन्क्लेव्हचे आयोजन करेल. I I T भिलाईने इमारतींचे तापमान स्वतःहून नियंत्रित करण्यासाठी स्मार्ट पॉलिमर जेल विकसित केले. दूरसंचार नवकल्पनांना चालना देण्यासाठी सी डॉटने I I T गांधीनगरसोबत भागीदारी केली. प्रश्न पाच. अलीकडेच कोणत्या देशाचे संशोधक भारताच्या पंचेचाळीसाव्या अंटार्क्टिक मोहिमेअंतर्गत मैत्री संशोधन केंद्रात सामील झाले आहेत? A Iran, B Qatar, C Saudi Arabia, D संयुक्त अरब अमिराती. योग्य उत्तर डी संयुक्त अरब अमिराती. स्पष्टीकरण. संयुक्त अरब अमिरातीमधील भारतीय दूतावासाने सांगितले की खलिफा विद्यापीठातील अमिराती संशोधक भारताच्या पंचेचाळीसाव्या अंटार्क्टिक मोहिमेअंतर्गत मैत्री संशोधन केंद्रात सामील झाले आहेत.
हा संयुक्त संघ ध्रुवीय विज्ञान आणि ग्रहीय अभ्यासातील संशोधनाला पाठबळ देण्यासाठी अंटार्क्टिकाच्या टोकाच्या मंगळासारख्या भूप्रदेशाचा अभ्यास करत आहे. या उपक्रमामुळे भारत आणि युएईने आपली वाढती वैज्ञानिक भागीदारी अंटार्क्टिकापर्यंत पोहोचवली आहे. युएई राजधानी अबुधाबी, चलन युएई दिरहाम, अध्यक्ष मोहम्मद बिन झायेद अल नाहयान. तसेच येथे दीपक मित्तल भारताचे राजदूत आहेत. युएई चालू घडामोडी. भारत आणि युएई दरम्यान संयुक्त लष्करी सराव डेझर्ट सायक्लोनची दुसरी आवृत्ती संपन्न झाली. जगातील पहिली I T V I S M A gene therapy अबुधाबीमध्ये सुरू झाली. जगातील सर्वात मोठा डेब्यू मीडिया इव्हेंट म्हणून ब्रिज समिट दोन हजार पंचवीसचा समारोप अबुधाबीमध्ये झाला. युएईने नवीन फेडरल कायद्यानुसार डिजिटल दिरहामला कायदेशीर चलन घोषित केले. युएईने वॉक टू मार्स मोहीम सुरू केली. एशिया पॅसिफिक सिटीज समिट दोन हजार पंचवीसचे आयोजन दुबईमध्ये करण्यात आले. सीबीएसईने दुबईमध्ये पहिली आंतरराष्ट्रीय सहोदय बैठक आयोजित केली. प्रश्न सहा. अलीकडेच एकोणसत्तराव्या राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धांचे आयोजन कोणत्या राज्यात केले जात आहे? ए बिहार, बी पंजाब, सी हरियाणा, डी यांपैकी नाही. योग्य उत्तर बी पंजाब. स्पष्टीकरण. एकोणसत्तराव्या राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धाचे आयोजन पंजाबमध्ये केले जात आहे. देशभरातील तरुण खेळाडूंना आकर्षित करणारी ही स्पर्धा लुधियाना येथील गुरु नानक स्टेडियमवर खेळली जात आहे. या स्पर्धा मुला मुलींसाठी ज्युडो अंडर चौदा, मुलींसाठी तायक्वांदो अंडर चौदा आणि मुला मुलींसाठी गतका अंडर एकोणीस गटात आयोजित केल्या जातील. पंजाब राजधानी चंदीगड, मुख्यमंत्री भगवंत मान, राज्यपाल गुलाबचंद कटारिया. पंजाबला भारताचे गव्हाचे कोठार म्हटले जाते. तसेच येथे लोकसभा तेरा जागा, राज्यसभा सात जागा, विधानसभा एकशे सतरा जागा आहेत. पंजाब चालू घडामोडी. एकशे पन्नासावे श्री बाबा हरिवल्लभ संगीत संमेलन पंजाबमध्ये आयोजित करण्यात आले. पंजाबच्या प्रदूषण नियंत्रण मंडळाने प्रदूषणाचा सामना करण्यासाठी पहिल्यांदाच प्लास्टिक कचरा ब्रँड ऑडिट केले. सुधारित भारत नेट योजना संपूर्ण राज्यात लागू करणारे पंजाब हे देशातील पहिले राज्य बनले. पंजाबच्या पोलिसांनी सायबर जागो कार्यक्रम सुरू केला. बेचाळीसावी इंडियन ऑइल सर्वो सुरजीत हॉकी स्पर्धा जालंधरमध्ये झाली. पंजाबच्या राज्यपालांनी सरदार अट एकशे पन्नास एकता मार्चचा शुभारंभ केला. प्रश्न सात. अलीकडेच भारताने कोणत्या देशाच्या नागरिकांसाठी नवीन बिझनेस व्हिसा सुरू केला आहे?
A Russia, B France, C चीन, डी यांपैकी नाही. योग्य उत्तर सी चीन. स्पष्टीकरण. भारत सरकारने चीनी व्यावसायिक प्रवाशांसाठी ई बी चार व्हिसा सुरू केला आहे. गुंतवणूक आणि उत्पादनाशी संबंधित उपक्रमांसाठी प्रवास सुलभ करण्यासोबतच भारत चीन दरम्यानच्या लोकांमधील संपर्काचे टप्प्याटप्प्याने सामान्यीकरण करण्यास पाठबळ देण्याच्या उद्देशाने हे पाऊल उचलण्यात आले आहे. चीन. राजधानी बीजिंग. चलन रेनमिनबी. अध्यक्ष शी जिनपिंग. जगातील पोलादाचा सर्वात मोठा उत्पादक देश चीन हा आहे. तसेच येथे एप्रिल वीस रोजी चीनी भाषा दिवस म्हणून साजरा केला जातो. चीन चालू घडामोडी. वाय जे वीस नामक हायपरसोनिक अँटीशिप मिसाईल चीनने विकसित केले. चीनच्या सुपरकंडक्टिंग मॅग्लेव वाहनाने अवघ्या दोन सेकंदात शून्य ते सातशे किलोमीटर प्रति तास वेगाचा जागतिक विक्रम केला. झाग डामो यांना दोन हजार पंचवीसचा मोस्ट अचीव्ड चायनीज अवॉर्ड प्राप्त झाला. चीनने तैवानच्या आसपास जस्टिस मिशन दोन हजार पंचवीस सराव सुरू केला. चीनमध्ये जगातील सर्वात लांब एक्सप्रेसवे बोगद्याचे उद्घाटन करण्यात आले. चीनने जागतिक कृत्रिम बुद्धिमत्ता सहकार्य संघटनेच्या स्थापनेचा प्रस्ताव मांडला. प्रश्न आठ. अलीकडेच भारताची आयुष प्रणाली कोणत्या देशासोबत झालेल्या द्विपक्षीय व्यापार करारांमध्ये समाविष्ट करण्यात आली आहे? A Oman, B New Zealand, C वरील दोन्ही, डी यांपैकी नाही. योग्य उत्तर सी वरील दोन्ही. प्रश्न नऊ. अलीकडेच उत्तर प्रदेशमध्ये कोठे दृष्टीहीनांसाठी पहिली ब्रेल लायब्ररी उघडण्यात आली आहे? A Agra, B Lucknow, C Varanasi, D यांपैकी नाही. योग्य उत्तर बी लखनौ. स्पष्टीकरण. उत्तर प्रदेशने डॉक्टर शकुंतला मिश्रा राष्ट्रीय पुनर्वसन विद्यापीठामध्ये आपली पहिली समर्पित ब्रेल लायब्ररी सुरू केली आहे, ज्यामुळे दृष्टीहीन विद्यार्थ्यांसाठी समावेशक शिक्षणाला चालना मिळाली आहे. प्रश्न दहा. अलीकडेच कोणत्या देशात ॲमेझॉनच्या नांगी नसलेल्या मधमाश्यांना जगातील पहिला कायदेशीर अधिकार प्राप्त झाला आहे? A Peru, B Brazil, C Bolivia, D यांपैकी नाही. योग्य उत्तर ए पेरू. पेरू. राजधानी लिमा. चलन पेरुवियन सोल. अध्यक्ष जोस जेरी. प्रश्न अकरा. अलीकडेच कोणत्या देशाने तैमोर एअर लॉन्च क्रूझ मिसाईलची चाचणी केली आहे? A Iran, B Bangladesh, C Pakistan, D यांपैकी नाही. योग्य उत्तर सी पाकिस्तान. स्पष्टीकरण. पाकिस्तान हवाई दलाने तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी स्वदेशी विकसित तैमोर शस्त्र प्रणालीची यशस्वी चाचणी केली, ज्याची मारक क्षमता सहाशे किलोमीटर आहे.
पाकिस्तान. राजधानी इस्लामाबाद. चलन पाकिस्तानी रुपया. पंतप्रधान शाहबाज शरीफ. अध्यक्ष आसिफ अली झरदारी. पाकिस्तान चालू घडामोडी. फील्ड मार्शल आसिम मुनीर यांची पाकिस्तानचे पहिले चीफ ऑफ डिफेन्स फोर्सेस म्हणून नियुक्ती करण्यात आली. डब्ल्यू एच ओच्या अहवालानुसार पाकिस्तानमध्ये एच आय व्ही संक्रमण सर्वात वेगाने वाढले आहे. अमेरिकेने पाकिस्तानला नवनिर्मित प्रगत मध्यम पल्ल्याच्या हवेतून हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्रांचा पुरवठा करण्यास नकार दिला. पाकिस्तानने सौदी अरेबियासोबत परस्पर संरक्षण करार केला. वर्ष दोन हजार सत्तावीस मध्ये एस सी ओ शिखर परिषदेचे यजमानपद पाकिस्तान भूषवेल. पाकिस्तानने चीनप्रमाणे रॉकेट फोर्स बनवण्याची घोषणा केली. मायक्रोसॉफ्टने पाकिस्तानमधील आपला व्यवसाय बंद केला. प्रश्न बारा. अलीकडेच कोणत्या बँकेने डिजिटल बँकिंग सुरक्षा वाढवण्यासाठी सेफ्टी सेंटर लॉन्च केले आहे? A H D F C bank, B Axis bank, C I C I C I bank, D यांपैकी नाही. योग्य उत्तर बी ॲक्सिस बँक. स्पष्टीकरण. ॲक्सिस बँकेने डिजिटल फसवणुकीपासून ग्राहकांची सुरक्षा मजबूत करण्यासाठी आपल्या मोबाईल बँकिंग ॲपवर सेफ्टी सेंटर नावाची एक नवीन सुविधा सुरू केली आहे. या फीचरच्या माध्यमातून ग्राहक बँकेच्या शाखेत न जाता किंवा कस्टमर केअरशी संपर्क न साधता आपल्या बँकिंग खात्यांच्या सुरक्षेशी संबंधित महत्त्वाचे नियंत्रण स्वतः करू शकतात. बँकेशी संबंधित चालू घडामोडी. गुगल पेने ॲक्सिस बँकेच्या सहकार्याने आपले पहिले क्रेडिट कार्ड लॉन्च केले. I D F C first बँकेने गिफ्ट सिटीमध्ये अनिवासी नागरिकांसाठी जागतिक बचत योजना सुरू केली. एस बी आयचे व्यवस्थापकीय संचालक अश्विनी कुमार तिवारी यांचा कार्यकाळ दोन वर्षांनी वाढवण्यात आला. डी बी एसला द बँकरद्वारे वर्ष दोन हजार पंचवीसचा Global Bank of the Year म्हणून नामांकित करण्यात आले. बँक ऑफ बडोदाने दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील सर्वोत्तम बँक हा पुरस्कार जिंकला. आर बी आयने फिनो पेमेंट्स बँकेला एस एफ बीमध्ये बदलण्यासाठी तत्वतः मान्यता दिली. एस बी आयचे मार्केट कॅप शंभर अब्ज डॉलर्सच्या पुढे पोहोचले आहे. आता मागील व्हिडिओमधील प्रश्न. अलीकडेच पश्चिम बंगालच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ए नेहा मित्रा, बी अनिता देसाई, सी नंदिनी चक्रवर्ती, डी यांपैकी नाही. योग्य उत्तर सी नंदिनी चक्रवर्ती. आता पाहू सर्वात महत्त्वाचे उजळणी प्रश्न. तांदूळ उत्पादनात भारत जगातील सर्वात मोठा देश बनला आहे. पारंपरिक टपाल सेवा बंद करणारा डेन्मार्क हा पहिला देश बनला. भारतातील पहिले वन विद्यापीठ गोरखपूरमध्ये स्थापित होईल. इफ्को साहित्य सन्मान दोन हजार पंचवीस मैत्रेयी पुष्पा यांना प्रदान करण्यात आला. दक्षिण ध्रुवापर्यंत स्कीइंग करणारी सर्वात तरुण भारतीय महिला काम्या कार्तिकेयन ठरली आहे.
ह्युंदाई मोटर इंडियाने तरुण गर्ग यांची आपले एम डी आणि सीईओ म्हणून नियुक्ती केली. कर्नाटकने महाराष्ट्राचा पराभव करून चव्वेचाळीसावी ज्युनियर राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप जिंकली. पंतप्रधान मोदींनी लखनौमध्ये राष्ट्र प्रेरणा स्थळाचे उद्घाटन केले. चीनच्या सुपरकंडक्टिंग मॅग्लेव्ह वाहनाने अवघ्या दोन सेकंदात शून्य ते सातशे किलोमीटर प्रति तास वेगाचा जागतिक विक्रम केला. इस्रायलचा दोन हजार सव्वीसचा शांतता पुरस्कार डोनाल्ड ट्रम्प यांना मिळेल. सदानंद दाते महाराष्ट्राचे नवीन डीजीपी बनले आहेत. भारत जपानला मागे टाकून जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला. भारत आणि न्यूझीलंडने मुक्त व्यापार करारावर सहमती दर्शविली आहे. शोर्ड मारिन यांची भारतीय महिला हॉकी संघाच्या प्रशिक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. जर्मनीने अधिकृतपणे वर्ष दोन हजार सव्वीस साठी जी सेव्हनचे अध्यक्षपद इटलीकडे सोपवले. I I T पाटणाने संशोधनाला चालना देण्यासाठी सुपर कॉम्प्युटर लॉन्च केला. गुजरात तेहत्तीस वर्षांनंतर पुन्हा टायगर स्टेट घोषित झाला. कशावती हा गोव्याचा तिसरा जिल्हा बनला आहे. आता तुमच्यासाठी प्रश्न. अलीकडेच कोणाला नृत्य कलानिधी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? ए अनिता देसाई, बी नंदिनी चक्रवर्ती, सी उर्मिला सत्यनारायणन, डी यांपैकी नाही. याचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. उद्या पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.